हाय फ्रेंड, मी सोनाली भगत माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर हा व्लॉग बैलपोळा या विषयावर असून मी इथे बैलांची साधी आणि सिंपल पद्धतीने पूजा करणार आहे, ती पण घरामध्ये, आणि ती कशी करणार आहे हेही तुम्हाला मी सांगणार आहे. प्रथम मी फरशी वगैरे पुसून घेतलेली आहे, चौरंग वगैरे मांडून त्याच्यावर पीस अंथरलेला आहे आणि तांदळ गव्हाची रास काढलेली आहे आणि ही पूजा मी त्याच्यावर करणार आहे. तर ही पूजा कशासाठी केली जाते आणि कधी केली जाते आणि त्याची एक छोटीशी कहाणी मी तुम्हाला कथा सांगणार आहे. तर ही कथा ऐकायची असेल तर तुम्हाला हा व्लॉग पूर्णपणे पाहावा लागेल. तर बैलपोळा हा सण भारतामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आता भारत हा कृषीप्रधान देश असून भारतातील प्रत्येक राज्यात हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. बैलपोळा हा सण विविध राज्यांमध्ये विविध नावाने ओळखला जातो. हा सण जास्त करून ग्रामीण भागातील लोक मोठ्या प्रमाणात साजरा करतात आणि बैल हे शेतकऱ्याचे मित्र मानले जातात. म्हणून शेतकरी दादा त्यांना छोटेसे दोन वाक्य काय सांगतो तेही ऐका. तुझ्या अपार कष्टाने, तुझ्या अपार कष्टाने बहरती सारी भुई, एका दिवसाच्या पूजेने, एका दिवसाच्या पूजेने होऊ कसा उतराई. तर महाराष्ट्रामध्ये छत्तीसगड, मध्य प्रदेश, तेलंगणा या सगळ्या राज्यांमध्ये हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अशा अनेक राज्य आहेत की ज्यामध्ये बैलपोळा हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि याच्यातूनच आपली भारतीय संस्कृतीही जपली जाते आणि पुढील पिढीसाठी हा वारसा असाच पुढे चालावा आणि त्यांना ही प्रथा कळावी हेही या याचा उद्देश असतो की हा दिवस जनावरांप्रती अर्पित केलेला आहे. बैलपोळा हा सण बैलपोळा हा सण मोठ्या प्रमाणात साजरा करून शेतकरी राजा त्याला त्या दिवशी पूर्ण विश्रांती देतो आणि त्याला न्हावून धुवून मस्त असं तयार करतो की जी त्याच्या अंगावर रा चित्र वगैरे काढले जातात, झूल, मणी, माळा, शृंगार त्याचा असा केला जातो आणि झूल वगैरे रंगीबिरंगी झूल घातली जाते, पायामध्ये घुंगरं, गळ्यामध्ये चाळ, असा साज त्याचा छान असा साज केला जातो. बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो, त्यांची मिरवणूक काढली जाते व त्यांना गावातील मारुतीच्या मंदिरामध्ये दर्शन दिलं जातं. घरी आल्यावर त्यांना घरातल्या स्त्रिया धूप दाखवून, दीप दुवा दीप दाखवून त्यांची पूजा केली जाते, त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. हा सण कृतज्ञता, निसर्गप्रेम आणि श्रमाचा सन्मान करतो. या दिवशी बैलांना कामातून पूर्णपणे विश्रांतीच दिली जाते आणि त्यांच्या कष्टाची जाण ठेवली जाते. तर अशा पद्धतीने बैलांची पूजा केली जाते. तर ही पूजा पिठोरी भाद्रपद महिन्यातील सर्वपित्री अमावस्या आणि श्रावण महिन्यातील पिठोरी अमावस्या या दोन दिवसा दिवस बै दिवशी बैलांची पूजा केली जाते. आणि एक छोटीशी कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे, ती म्हणजे शिव आणि पार्वती एकदा असेच सारीपाटाचा खेळ खेळत होते. हा खेळ खेळत असताना शिव हारतात आणि पार्वती जिंकतात. तेव्हा पार्वतींना राग येतो आणि तिथे उभ्या असलेल्या नंदींना त्या विचारतात, नंदी महाराज तुम्हीच सांगा हा खेळ कोण जिंकलं? तर नंदी महाराजही पार्वती देवींची चेष्टा करतात आणि ते म्हणतात की हा खेळ शिवच जिंकले. तेव्हा ते पार्वती देवी नंदींना शाप देतात की तुम्ही भूतलावर जाऊन तुम्ही तुमच्या मानेवरती कष्टाचं असं काम घेणार आहात, ते म्हणजे की तुमच्या मानेवरती नेहमी नांगर राहील आणि तुम्हाला ती शेतातली सर्व कामं करावी लागतील. आणि नंतर नंदींना त्यांची चूक कळली आणि नंदी महाराज पार्वती देवींना म्हणतात की मला क्षमा करा, पण आता शाप असतो तो दिलेला, तो माघारी काही घेता येत नाही. पण त्यावेळी त्यांना असंही एक वरदान देतात की तुमची सर्व पितरी अमावस्या आणि पिठोरी अमावस्या या दिवशी पूजा केली जाईल आणि पूजा केली जाईल आणि तुमची कृतज्ञता त्याच्यातून लोक त्यांची कृतज्ञता ते लोक व्यक्त करतील, तुमचा मान सन्मान केला जाईल. अशा पद्धतीने एक छोटीशी कहाणी होती. कारण आता प्रत्येक राज्यामध्ये हा सण मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. तर इथे पाहताय तुम्ही की मी बैलांना ओवाळलेलं आहे. यानंतर मी त्यांना पुरणपोळीचा नैवेद्यही देणार आहे. तर माझी ही कथा तुम्हाला कशी वाटली तेही मला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच चांगले चांगले व्हिडिओ पाहायचे असेल तर नक्की.